Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
बहुतेक सगळं रघुनाथ राजांनी बोलूनच टाकलं आणि मला त्याच्यात धमकी दिली आहे की माझा आणि तुझं झुकत नाही. आता तुमच्या साक्षीने सगळं बोलले, मी काय बोलायला सांगितलं. विनोदाचा भाग सोडा, आमचं पटवलं पटवलं एका याच्यावर आमच्या तिघांचं एकमत आहे की जे काय करायचं आहे ते सर्वसामान्य माणसाला पुढे ठेवून आपल्याला करायचं आहे. त्याच्याविषयी जे आमच्या आजोबांनी आमच्यावर संस्कार केले, दुसऱ्या पिढीने आमच्यावर संस्कार केले, त्याच्यात आम्ही पुढे पावलं टाकतोय. त्याचं कौतुक होईल न होईल, तरुण पिढीला त्याची कल्पना असेल ना नसेल, या सगळ्या गोष्टी आता मागे पडलेल्या आहेत. त्यामुळे काय घडलं याच्यावर जास्त उहापोह करू नका. मी तुम्हाला एकच मागणी करेन की तुम्ही घाबरू नका. फक्त मला जे अनुभवाला येते, जे काय कळतंय, एक तर थोडंसं स्पष्ट बोलतो की गावातले जे प्रमुख कार्यकर्ते होते त्यांना फोन केले की तुम्ही याच्यात जास्त पडू नका. काहींनी ऐकलं, काहींनी नाही ऐकलं. शेवटी आमचं बळ हे कार्यकर्त्याचं बळ असतं. कार्यकर्त्याची एक कर्तव्य असतं की सर्वसामान्य माणसाला मतदान करून घेण्याइतपत आपल्याला तिथं आघाडी घ्यायला लागते. आणि त्यात जर कोण कमी पडलं तर ही कारणं आहेत सगळे, पैसे वाटले, अमुक झालं, तमुक झालं. स्पष्ट सांगायचं तर माढ्यात काय पैसे नाही वाटले तरी बत्ताशे वाटले. 70,000चा लीड तिथं कसा पडला? तर हे आडवं बोलणं होईल. म्हणून मी ठरवलंय की आता काय त्याच्यात फारसं पडायचं नाही. ते झालंय ते झालंय, भोगायला लागणार आहे. हे आम्हाला भोगायला लागणार नाही आहे, तुम्हाला भोगायला लागणार आहे. आणि जे काही भोगायला लागणार आहे, आता या नीरा देवघरचं पाणी या टप्प्यात सारखं बोललं जातं, मी आणलं, मी आणलं, मी आणलं. हे किती जणांना माहिती आहे की नीरा देवघरच्या या पाईपलाईनमुळे आणि मी केलेल्या इंडस्ट्रीमुळे 4 TMC पाणी हे तिथं बचत झालेलं आहे. आता हे बचत झालेलं पाणी, नीरा देवघरचं पाणी एकदा सुरू झालं की पाडेगाव ते आसूपर्यंतच्या 36 गावात हे पाणी वापरलं जातं. त्याच्याऐवजी हे पाणी नीरा देवघरमधून जाणार. ते 4 TMC आपल्या जिल्ह्याला, आपल्या तालुक्याला मिळावं का दुसऱ्या तालुक्याला मिळावं? कोणी संघर्ष केला? कोण बोललं? हा 20 लाख टन ऊस झाला या तालुक्यात. एक नाही, दोन नाही, बंद पडलेले कारखाने होते, 4 चालू झाले. एका कारखान्यात कसा चालतो हे सीतारामन बाईलाच माहिती असेल, मला काय त्यांच्या कारखान्याचं काय माहिती नाही, बोलायचंही नाही, बघायचंही नाही.
विषय असा आहे की ज्या वाटेला आपल्याला जायचंच नाही ती वाट चोखाळायचा आपला प्रश्नच येणार नाही. रघुनाथराजे, एक वाक्य नक्की तुमच्याला मी स्पष्ट सांगतो की घाबरणारे कार्यकर्ते असले तर राजकारण होणार नाही. आज या कार्यक्रमात ज्या संख्येने तुम्ही लोक इथं आला, ज्या संख्येने तुम्ही हे सगळं ऐकत बसलेला आहात, मला हा शब्द मिळेल का की आमची गावं आम्ही दाबून ठेवू, मग आम्हाला पुढं सांगा की संघर्ष. कारण सांगू नका. आपली दिशा काय आहे, आपली मिशा काय आहे, माझ्या मिशा काय आहेत ना. त्यामुळे काय जे होतील ते होईल, ते माझ्यावर सोडा. कामाला लागा. लोकांची कामं होतात का नाही आजकाल माफ करा म्हणलं, पण कुठल्याच मीडियाच्याकडनं माझ्या काही फारशा अपेक्षा राहिली नाही. आता मीडिया नसताना आपण राजकारण केलं, कारण मीडिया नसताना जे आपण करत होतो तो म्हणजे जनसंपर्क होता. गाव पातळीवर तुम्हाला पारावर बसलं तर लोक कळत होती, बोलत होती. त्याच पद्धतीने आपल्याला जायला पाहिजे आणि आमच्याकडे ते पोचवलं पाहिजे. सुदैवाने जे गेले आपल्यात त्यांच्या मागे त्यांची गावं राहिलीत की नाही हे या इलेक्शनमध्ये दिसणार आहे. काही ठिकाणी काही लोकांनी प्रयत्न केले सांगायचे नेतृत्वाला की ही जिल्हा परिषद पंचायत समिती जर रामराजेंचा ग्रुप जर नसेल तर आपल्याला मिळणं अवघड आहे. आता इथं पार्टीचा प्रश्न नाही आहे, आमची भांडणं आहेत ही प्रवृत्तीची भांडणं आहेत. माझं बीजेपीचा अजिबात वाकडं नाही, मी त्या भानगडीत पडत नाही. मी पहिल्या दिवसापासून तुमचा आमदार म्हणून काम केल्यानंतर डोक्यात एकच होतं की पाणी देणार त्याच्याबरोबर मी जाणार. तर तेच पाणी आतापर्यंत सत्तेच्या पोटी सत्तेच्या माध्यमातून आपण दिलं. कोणी काम केलं कोणी नाही केलं तर योग्य वेळेस मी बोलणार आहे. यांनी जे काय एक मृगजळ केलंय की मी आणलं, मी आणलं, मी आणलं, आत्ताच कोणतरी बोललं ते धरणच झालं नसतं तर इथपर्यंत पाणी आलं असतं का? साधा विषय. 66 किलोमीटर अंधोरीपर्यंत कराडवाडी का काय गाव आहे ते काय नाव विसरलो मी, तिथपर्यंत हे आलं. त्याच्या पुढे यांनी आणलं आणि आम्ही करत होतो पाईपलाईनचं, ते यांनी स्टे दिले. आता हे काय काढत बसायचे, आणलंय ना आण चल, आमचं पाणी आम्हीच भुगतावून देणार नाही एवढं तर नक्की. माझा काही कुठल्या इतर जिल्ह्यातल्या तालुक्याला विरोध नाही. मी नेहमी म्हणत आलो आहे, विदर्भ असेल, मराठवाड्याला असेल, पश्चिम महाराष्ट्राचा दुष्काळी भाग असेल, अहो दुष्काळी आणि शेतकऱ्याची अडचण ही एकच आहे ना. त्याच्यात भौगोलिक याचा प्रश्न येतो कुठं? तिकडं अतिवृष्टी झाली, जे काही होणार आहे तेच तुमच्या आमच्याकडे होणार आहे. आजच बातमी आली, फलटण तालुक्यात 50 कोटीचं नुकसान झालं. आता 50 कोटीचं नुकसान सरकार देते की नाही, त्याच्यावर जर आपल्याला नाही मिळालं तर पुढं काय करायचं?
कुठल्या पार्टीत जायचं? तर कोण कॉन्ट्रॅक्टर बसले असेल त्यांनीच मला सांगावं की बिलं मिळतात का? बसले नसतीलच, कारण बहुतेक सगळे कॉन्ट्रॅक्टर पसारच झाले. काही विषय नाही आहे, काही विषय नाहीच आहे. हे बसलं इथे, हा बघितलं, त्या अंकुशला पहिल्यापासूनच बघितलं, ते कमिन्सचा कॉन्ट्रॅक्टर आहे. इथं अजून एक आहेत की कमिन्स. म्हणून ते तुम्ही सोडावं. मी पिटूबाबांना एकच सांगेन की पिटूबाबा, आपण आपल्या संस्कारापासून लांब जायचं नाही. कोणाला कसं वागायचं लोकांना ते पटेल न पटेल, आपण समजायचं की आपण आपले संस्कार पार पाडलेले आहेत. आपले आयुष्य, आपल्या पिढीचं आयुष्य 1991ला आपण ठरवल्याप्रमाणे आपण लोकांना देऊन टाकलेलं आहे. आणि ह्याच्यापुढे आम्ही देणार आहे, परंतु कोणाच्यासाठी देणार? त्यांना तर किंमत राहिली नसेल किंवा त्यांना किंमत राहायचं आपल्याला जर काही करता आलं नसेल, आपलंही चुकत असेल, लोकांना कळत नसेल, तरुण पिढीला त्याची किंमत नसेल. आज जे दिसतंय आपण बोलतोय हे मागचं बोलतो, आपण प्रचार करतोय, कधी करतोय. आता दुष्काळ बघितलेले किती लोक आहेत, तरुण पिढीने कधी दुष्काळ बघितलाय का? आदर किती अंथरूण, त्यांना त्या पाण्याचं महत्व काय? तिथं गायकवाड साहेब बसले, तुम्हालाही माहिती साहेब किती त्रास झाला आहे. तुम्ही निरा उजव्याला होता तेव्हा किती एकर ऊस होता? 7-8 लाख टन. आता 20 लाख टन कसा झाला? पाणी गेलं म्हणून का आलं म्हणून म्हणायचं बारामतीने नेलं आणि बारामतीचे पाय आता हेच चाटायला लागले. काय जे चाललंय राजकारण यांचं सगळं जे आहे हे आयत्या पिठावर डेगोट्या मारणारी ही लोकं, त्यांचं नशीब मोठं आहे की पाया मीच घातला, बाकीचं सगळं सभामंडप मूर्त्या सगळ्या मी बसवला आणि कळस आला तेव्हा हे आले. हे हा मूर्खपणाचा कळस जो यांचा चाललेला आहे तो आपल्याला थांबवायला लागणार आहे. मी परत एकदा सांगून जातो की याचं नुकसान तुमच्यापर्यंत जाणार आहे, तुमच्या घरादारापर्यंत जाणार आहे. आणि हे आमच्यातलं असं एक घर आहे की एक राजा होऊन गेला, त्याचं नाव मिडास, ग्रीक मायथॉलॉजी पुराणात सांगितलं होतं, तरी हात लावला की त्याचं सोनं व्हायचं आणि यांची सावली पडली तरी याचं वाटलं व्हायचं. सावलीपासून लांब राहा, मुलाबाळांची प्रकृती नीट ठेवा. सगळ्यांना जे पक्ष पत्रकारांनाही माझं तेच म्हणणं आहे, तुम्ही नका लिहू आमच्या बाजूने, आमचं काही म्हणणं नाही, पण निदान विरोधी तरी लिहू नका आणि खोटं तरी छापू नका. निदान काय खरं एवढं तरी बोला, एक जरी भेटला मला पत्रकार तरी फार आहे. नाही मग तुम्ही बोला मग आम्ही बोलू, असं होय. तू काय फलटणचा नागरिक नाही होय रे, हा? तुला कळत नाही काय चांगलं आणि काय वाईट आहे. हे आले हे पत्रकारिता, अशी पत्रकारिता अरविंद मेहतांनी केली नाही. आता याच्या समोर बसले त्यांचे निम्मे मी ओळखतच नाही, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही. तुम्हाला हिंमत असेल का या उलट सुलट काय होईल ते होईल, काय होणार आहे, काय होणार आहे?
सगळे जमीन काढून घेणार आहे कोण, कोण अटक करणार, काय एखादा फोन येईल बघून घेतो, करून घेतो, तमुक करून त्याचा रेकॉर्ड करा. करा की, काहीच करायचं नसलं तर नका करू. शुभेच्छा, आमचं काय म्हणणं नाही, आम्ही पुढे जाणार. कोण त्याला जाऊन दे, त्याला मी कट केलं. अरे तुझी आई लेखा पोलिसाच्या गाडीत बसून माझा प्रचार करत होती आणि तू कुठं गेलायस बघ टमाट्या. मग काय चुकीचं? आईकडे बघून आम्ही सहन करतो, सांगतोय नको करू की नाही ऐकत नाही. जाऊन दे रुद्रभटे, तुला शुभेच्छा, तुझं कल्याण हो, तुझं आंतरराष्ट्रीय पातळीवर मीडिया सेंटर व्हावं, ट्रम्पच्या उजव्या हाताला आम्हाला तुला बघायचं आहे. आमचं काय म्हणणं नाही, तुझंही केस तुझंही केस, कोणाचं काय असेल ते असेल, मला काय घेणं नाही आहे. मी तालुक्यासाठी जगलो, तालुक्यासाठी शेवटपर्यंत जगणार आहे आणि काम करणार आहे, हा शब्द देतो. अरे मी तर बाहेर पडलो की आज जर पाऊस नसता तर भगवान होळकरांच्याकडेच मी सांगितलं होतं रावडीत कार्यक्रमात, तुम्ही होता की नाही माहीत नाही. आता कार्यक्रम आपण घ्यायला सुरुवात केलेली आहे, काही ना काहीतरी अडचणी होतात. फेब्रुवारी महिना संजय बाबांच्याकडे गेले, त्याच्यानंतर मी आजारी पडलो, काहीतरी होत राहतं. आपलंही नशीब थोडं, कोण आपल्यावर काय काळी जादू करतोय का काय कोण, बघा आपलं एक माझ्यावर एक प्रयत्न होऊन गेलेत का कोणाला माहीत नसेल सांगतो, हळदी त्या सगळ्यातनं तावून सुला करून निघालो आहे. परंतु हे संकट राजकीय संकट नसून सर्वसामान्य माणसाच्या भविष्याचं आणि त्याचं अस्तित्व आणि सुखशांततेचं जे एक संस्कृती आपण या तालुक्यात तयार केली होती, या तालुक्यात ही संस्कृती संपणार आहे. आणि हे संपवण्याचं काम, हे काम जे चाललंय याला तुम्ही कृपया साथ देऊ नका, हिमतीने बाहेर पडा. आता जाता जाता मी एकच सांगेन की रघुनाथ राजांनी जे केलं त्यांनी सगळं पंप अमुक तमुक फलाणं. मी आता तुमच्या ते SPच्या मॅनेजरशी बोललो रघुनाथ राजे, की माझं काय म्हणणं आहे, तुम्ही चांगलं करताय, किलोमीटरला 4 पंप व्हायला म्हणजे व्यवसाय म्हणून तुम्हाला या कंपनीने जर प्रोत्साहन नको भाव द्यायला, त्यांचे एक 50 टँकर इकडे येत असतील म्हणजे प्रायव्हेट करून, त्यांनी सांगायला पाहिजे ना की सार्वजनिक संस्था आहे, तिथं तुम्ही त्यांचं डिझेल लागणार, काय चुकीचं आहे? तसा प्रयत्न मी करायचं ठरवलेलं आहे. तुमच्या हॉस्पिटलला शुभेच्छा, सगळ्याला शुभेच्छा. बाकीचं काय जेवढं करता येईल तेवढं करत राहणं हेच शेवटी माझ्या हातात आहे. साथ द्यावी ही विनंती, मार्केट कमिटीच्या शुभेच्छा आणि जाण्यासाठी परवानगी.
यानंतर शुभ तयारीनं पुन्हा एकदा संघर्ष योद्धा मैदानामध्ये.
येणारा काळ संघर्षाचा निश्चित असेल, पण तो विजयाचा असेल, यावरून या ठिकाणी दिसून येतं.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.